नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षेसाठी आज आपण कवितेवरील प्रश्न पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण कविता 1 पाहिलेला आहे, आज दुसरी कविता पाहूयात. हर एक भारतीय सैनिक कर्तव्यनिष्ठ जवान, देशासाठी लढती हाती घेऊन या प्राण. सैन्यामध्ये दाखल होता होतो तो देशाचा, पाहुणाच होतो स्वतः स्वतःच्या घराचा. देशाचा रक्षक म्हणून बाळगतो अभिमान, बर्फाळ देश आणि कडे कपारी डोंगर. पार करतो जोमाने जंगल दऱ्यानी सागर, मन मेंदू हृदयात असे देशभक्तीची खाण. गरुडाची झेप तयांची नजर घारीची, आळसाचे नाव नाही न तमा आरामाची. वीज संचारते अंगी करी शत्रूला हैराण, वाघ सिंहाचे धाडस वेग तो चित्त्याचा. डोळ्यापुढे फडकतो तिरंगा देशाचा, भूमातेसाठी तो शहीद होतो आनंदानं. आता या कवितेखालील प्रश्न पाहूयात. वरील कवितेत कोणाचे महत्त्व सांगितले आहे? पर्याय आहेत पाहुणे, भारतीय सैनिक, शत्रू आणि सिंहाचे. तर याचा योग्य पर्याय आहे 2, भारतीय सैनिक. पुढचा प्रश्न, या कवितेत जवानाची नजर कोणासारखी आहे असे सांगितले आहे? पर्याय आहेत कावळा, चातक, घार आणि वाघ. आपल्याला कवितेमध्ये आले होतं पहा नजर घारीची, म्हणून पर्याय आहे तिसरा बरोबर घार. जवानाच्या शरीरातील कोणत्या भागात देशभक्ती पाहायला मिळते? मन, मेंदू, हृदय, वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व, म्हणजेच मन, मेंदू आणि हृदय तिन्ही पर्याय बरोबर आहेत. पुढची एक कविता पाहूयात आपण, कविता तिसरी. जगावे कसे जगावे असे, जगावे कसे जगावे असे, परी जगावे माणूस जसे, फुलावे असे झुलावे असे, असे आकाशीचे खग जसे, तरावे कसे उरावे कसे, जलात पोहणारे मीन जसे, झुरावे कसे तुळावे कसे, दिव्यात जळत्या पतंगा जसे, फिरावे कसे मुरावे कसे, नभी विहरणारे विहंग जसे. या कवितेखालील प्रश्न पहा. पक्षी या शब्दाचा कवितेत आलेला समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पर्याय आहेत पतंग, खग, मीन आणि परी. तर पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला आहे खग, म्हणजेच पक्षी. पुढचा प्रश्न, वरील कवितेत कशाविषयीचे महत्त्व सांगितले आहे? पोहण्याविषयी, आकाशात उडण्याविषयी, आकाशात झुलण्याविषयी आणि जीवन जगण्याविषयी. त्याचं योग्य उत्तर आहे जीवन जगण्याविषयी, चौथा पर्याय. वरील कवितेत कोणत्या दोन शब्दांचे समानार्थी शब्द आले आहेत? दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. मीन, नभ, विहंग आणि पतंग. तर नभ आणि विहंग या दोन शब्दाचे समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेले आहेत.